कथेचे नाव आहे Ajun Dhada Pakka zala nahi. शाळेचा पहिला दिवस होता. आचार्य नवीन होते, शिष्यही नवीन होते. आचार्यांनी सांगितलं, लिहा सत्यम वदामी. आता वाचा. सर्वांनी वाचलं, सत्यम वदामी, मी सत्य बोलतो. आचार्य म्हणाले, उद्या हा धडा पक्का करून या. आचार्य होते द्रोण, शिष्य होते कौरव पांडव. दुसऱ्या दिवशी आचार्यांनी विचारलं, कालचा धडा पक्का झाला? हो, सगळ्यांनी एका सुरात सांगितलं. मग आचार्यांनी लिहिलं, सत्यम वदामी, मी सत्य बोलतो. सगळे शिष्य एका पाठोपाठ एक वाचायला लागले, सत्यम वदामी, मी सत्य बोलतो. अर्जुनाने वाचलं, दुःशासनाने वाचलं, वर्गात लक्ष न देणाऱ्या भीमाने देखील न अडखळता वाचलं. आता युधिष्ठिराची पाळी आली. युधिष्ठिराने हात जोडून आचार्यांना प्रणाम केला व म्हणाला, गुरुदेव, माझा नाही झाला अजून धडा पक्का. द्रोण म्हणाले, बरं, उद्या तयार करून ये. दुसऱ्या दिवशी त्यांनी विचारलं, काय रे, झाली का तयारी? युधिष्ठिर पुन्हा म्हणाला, अजून नाही झाला धडा. आचार्यांनी आणखी एका दिवसाची मुदत दिली, तरीही युधिष्ठिराला काही जमेना. असे 4-5 दिवस गेल्यानंतर द्रोणाचार्य आश्चर्याने युधिष्ठिराला म्हणाले, यात अजून न होण्यासारखं काय आहे? या मठ्ठ दुःशासनाने देखील धडाधडा वाचलं, सत्यम वदामी, आणि तुला कसं जमत नाही अजून? उद्या शेवटची मुदत देतो तुला. वर्गात सर्वांना वाटलं की युधिष्ठिराला जर एवढे सुद्धा येत नसेल तर गुरुदेव रागावणे हे योग्यच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा द्रोणाचार्यांनी विचारलं, पुन्हा युधिष्ठिराचे तेच उत्तर, अजून धडा पक्का झाला नाही. आता मात्र आचार्य थोडे चिडलेच. अगदी बैलोबा आहेस तू, यात न येण्यासारखं आहे काय? सगळा वर्ग हसू लागला. युधिष्ठिर अडखळत म्हणाला, गुरुदेव, आपण धडा पक्का करायला सांगितलात आणि मी खूप प्रयत्न करतो आहे, पण अजून कधी कधी माझ्याकडून खोटं बोललं जातं. जोपर्यंत मी सत्याच्या कसोटीला पूर्णपणे उतरत नाही तोपर्यंत मी कसं म्हणू की मी सत्य बोलतो? यावर सगळा वर्ग शांत झाला. या कथेचे लेखक होते मनुभाई पंचोली. दर्शक या बहुतेक मासिकात हा प्रसिद्ध झाला असेल लेख. याचा मराठी अनुवाद पद्माबेन मेहता यांनी केलेला आहे. मूळ ही गुजराती कथा आहे.